गारगोटी इथल्या एका लग्नात दीपाली घोडके यांच्या बॅगेतील 12.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने चोरीला गेले होते. 11 मे रोजी रात्री घडलेल्या घटनेची नोंद भुदरगड पोलिसात झाली. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला एका नातेवाईक महिलेकडे 11,30,000 रुपयेचे दागिने सापडले, मात्र त्या महिलेला अटक झालेली नाही. गारगोटी इथले अनिकेत सोनार यांचं 10 मे 2025 रोजी लग्न झालं. या लग्नासाठी पुणे इथल्या नांदेड सिटीतील दीपाली घोडके आल्या होत्या. 11 ते 12 मे रोजी दीपाली घोडके यांच्या कपड्याच्या बॅगेतून 12.5 तोळे वजनाचे दागिने चोरीला गेले होते. त्याबद्दल घोडके यांनी भुदरगड पोलिसात तक्रार दिली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी या गुन्ह्याचा समांतर तपास सुरू केला. उपनिरीक्षक संतोष गळवे यांनी गारगोटी इथं जाऊन नातेवाईकांकडे चौकशी केली. सुमारे 35 जणांकडे चौकशी करूनही दागिने काही सापडत नव्हते. दरम्यान बाहेरगावी गेलेल्या नातेवाईकांकडे चौकशी झाली. त्यावेळी बारामती इथल्या एका नातेवाईक महिलेनं नजरचुकीनं हे दागिने आपल्या बॅगेत ठेवल्याचं सांगितलं. तिच्याकडून 11,30,000 रुपये किमतीचे 12.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने पोलिसांनी ताब्यात घेतले. ते भुदरगड पोलिसांकडे जमा करण्यात आले असून संबंधित महिलेला पोलिसांनी अटक केलेली नाही.